म्हणून आमच्यातले काही कार्टे आहेत सांगण्याचं की नाही, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवतात. स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे.
मंत्रीपदाची संविधानिक शपथ घेतल्यानंतर देखील दोन धर्मीयात जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्य करणाऱ्या मंत्री nitesh rane यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावे या मागणीचे निवेदन पालकमंत्र्यांना देण्यासाठी गेलेल्या छात्र भारतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil व आमदार अमोल खताळ यांच्यासमोरच महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. काल पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil यांच्या उपस्थितीत संगमनेर नगर परिषदेमध्ये आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीसाठी संगमनेरचे आमदार अमोल खताळ उपस्थित होते. बैठक संपल्यानंतर पालकमंत्री व आमदार बाहेर पडत असताना छात्र भारतीचे कार्यकर्ते मंत्रिमंडळातून nitesh rane याची हकालपट्टी करा अशा घोषणा देत पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी गेले असता तुम्ही कोणाच्या तरी सांगण्यावरून आला आहात, हिंदूंच्या विरोधी बोलता असे म्हणत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री व आमदार यांच्यासमोरच कार्यकर्त्यांना मारहाण करण्यास सुरुवात. पालकमंत्री व आमदार यांच्यासमोर हा प्रकार घडत असताना त्यांना कोणीही अडविण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी छात्र भारतीच्या विद्यार्थी नेत्यासह कार्यकर्त्यांना मारहाण केली. तर दुसरीकडे मारहाणीचे व्हिडिओ समाज माध्यमातून सर्वत्र व्हायरल झाले असून यात मारहाण करताना महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते दिसत आहे. मारहाणी दरम्यान कार्यकर्त्यांचे मोबाईल देखील काढून घेण्यात आल्याचे म्हटले आहे. सकाळी घडलेल्या या प्रकारानंतर लगेचच कार्यकर्ते पदाधिकारी तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात गेले असता उशिरापर्यंत पोलिसांनी कोणतीही तक्रार नोंदविली नव्हती. पोलिसांकडून तक्रार घेतली जात नसल्याने कार्यकर्ते आक्रमक झाले होते. पालकमंत्री व आमदार यांच्यासमोरच हा प्रकार घडला असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला आहे. दरम्यान या संदर्भात पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याकडून प्रतिसाद मिळू शकला नाही. Bureau report, Zam Zam news India.
शांत बस.